आयुष्य खराब करणाऱ्या, आयुष्याची माती करणाऱ्या या वाईट सवयी आजच बंद करा. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या आयुष्यात चांगल्या आणि वाईट दोन्ही सवयी असतात, परंतु वाईट सवयी या आपल्यासाठी घातक असतात. वाईट सवयींमुळे आपल्याला आयुष्यात पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. म्हणून चांगल्या सवयी असू द्या, परंतु आपल्यातल्या ज्या वाईट सवयी आहेत त्या आपल्याला दूर करायला हव्यात, ज्या आपल्या आयुष्याची माती करतात. त्यामुळे अशा सवयी आजच सोडा. नंबर 1, उधार दिलेले पैसे मागण्यास लाज बाळगू नका. तुम्ही पैसे उधार देऊन ते मागताना तुम्हाला संकोच वाटला तर तुमचे पैसे बुडाले म्हणून समजा. तुम्ही जर तुमचे पैसे परत मागितले नाही तर समोरच्याला असे वाटेल की तुम्हाला त्या पैशांची गरजच नाही आणि समोरचा व्यक्ती तुमचे पैसे परत देणारच नाही. म्हणून आपले पैसे मागण्यास संकोच बाळगू नका. नंबर 2, कधीच कोणाला जामीन राहू नका. पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागू नये याची काळजी घ्या आणि आपल्या आजूबाजूचे लोक हे नेहमी सज्जन आणि सद्वर्तन करणारे असावेत याची काळजी घ्या. वाईट वागणुकीचे, गुंड प्रवृत्तीचे लोक आपले मित्र किंवा जवळचे असतील तर नकळतपणे आपणही त्यात ओढले जातो आणि नको असलेल्या गोष्टी आपण मागे लावून घेतो. नंबर 3, तुमच्या पगाराचा आकडा कधीच कोणाला सांगू नका. तुमच्या पगाराचा आकडा ऐकून लोक तुमची किंमत ठरवतात. तुम्हाला मान सन्मान किती द्यायचा किंवा द्यायचा की नाही ते ठरवतात. कटू आहे पण हेच सत्य आहे. तुमच्याजवळ किती पैसा आहे यावर तुमची किंमत ठरवली जाते. तुमचा क्लास, तुमचं स्टेटस ठरवलं जातं. शांततेत आपली मेहनत चालू ठेवा आणि भरपूर पैसा कमवा. नंबर 4, कोणत्याही व्यक्तीला लगेच काही दिवसातच जवळ करू नका. आपला कोणावर ठेवलेला आंधळा विश्वास हा आपल्या अडचणी वाढवू शकतो. आपल्या आयुष्यात येणारी लोकं ही नेहमी पारखून घ्या. समोरचा व्यक्ती आपला विश्वासघात तर करणार नाही ना, किंवा तो त्याच्या स्वार्थासाठी आपल्या आयुष्यात आहे का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. स्वार्थी आणि मतलबी लोकांना कायम आपल्यापासून दूर ठेवा. नंबर 5, आपल्या घरातील खाजगी गोष्टी कधीही कोणाला सांगू नका. लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधीकधी गैरफायदा देखील घेतात. आपल्या घरातील कौटुंबिक वाद, आपली संपत्ती, घरातील आर्थिक नियोजन या सगळ्या गोष्टी आपल्यापुरत्या मर्यादित ठेवा. या गोष्टी बाहेरच्यांना सांगितल्या तर बाहेरचे लोक कधी गैरफायदा घेतील हे सांगता येत नाही.
नंबर 6, तुमच्याकडे असणारे स्किल, कौशल्य, ज्ञान हे कधीही फुकट वाटू नका. त्याचा योग्य तो मोबदला घ्या. आजकाल फुकट मिळालेल्या गोष्टीची किंमत ही कोणालाही नसते, म्हणून कोणालाही फुकट काहीही देऊ नका. आपण इतरांना काही शिकवत असू आणि समोरच्याला त्याची किंमत नसेल तर आपली शिकवण वाया जाते. मोबदला हा केवळ पैशांच्या स्वरूपात असतो असं नाही. समोरच्या व्यक्तीला आपण शिकवलेल्या गोष्टीची जाणीव असेल तर समोरचा व्यक्ती गुरुदक्षिणा म्हणून कुठल्याही स्वरूपात त्याचा मोबदला आपल्याला देत असतो आणि तो तुम्ही कधीही नाकारू नये. नंबर 7, सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त शोक करत बसू नका. तुमच्याजवळ जे लोक आहेत त्यांची काळजी घ्या. तुमच्या शोक करण्याने तुमच्या आयुष्यातून निघून गेलेली व्यक्ती ही परत येत नाही, म्हणून आपल्या जवळ आहेत त्यांना जपा. आपल्या आयुष्यात नसणाऱ्या व्यक्तींसाठी शोक न करता त्यांच्या आठवणी कायम जपून ठेवा. त्यांच्या चांगल्या गोष्टी स्मरणात राहू द्या. नंबर 8, गोष्टी मनात साठवून ठेवू नका. गोष्टी मनात साठवल्याने तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला अधिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. म्हणून जेव्हा तुम्ही अस्वस्थ असाल, मनात काही साठवून ठेवलेलं असेल, काही विचार जे तुम्हाला अस्वस्थ करत असतील ते कोणासोबत तरी बोलून मोकळे व्हा. तुमच्या जवळची व्यक्ती जी तुम्हाला ऐकून घेईल, तुम्हाला समजून घेईल, अशा व्यक्तीजवळ तुमच्या मनातल्या गोष्टी शेअर करा. यामुळे मनावर येणारा मानसिक ताण कमी होतो आणि मनाला शांतता मिळते. नंबर 9, देवावर विश्वास ठेवा अथवा ठेवू नका, पण माणुसकी कधीही सोडू नका. आपण जर माणुसकीने वागत असू तर आपल्या कामात, आपल्या कर्मात देव आला. आपल्याला वेगळं देवदेव करण्याची काहीही गरज नाही. वाईट काम करणारे, द्वेष भावना मनात ठेवून वागणाऱ्या व्यक्ती, आपल्या केलेल्या कर्माची भीती असणाऱ्या व्यक्ती देवाचा धावा करतात, कारण कुठेतरी मनात आपण केलेल्या कर्माची भीती असते. आपले कर्म चांगले ठेवा, आपल्यासोबत सगळ्या गोष्टी नेहमी चांगल्याच होतील. नंबर 10, सोशल मीडिया, TV, मालिका, चित्रपट यामध्ये दाखवलेल्या सगळ्या गोष्टी ह्या खऱ्या नसतात, वास्तवातील नसतात, त्या आभासी असतात हे कायम लक्षात ठेवा. म्हणून त्यांच्या आहारी जाऊ नका. सोशल मीडिया, TV, serial, चित्रपट या गोष्टी करमणूक किंवा मनोरंजन म्हणून ठीक आहेत, परंतु त्याचा अतिरेक होत असेल तर त्याचे गंभीर दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. नंबर 11, सतत तक्रार करणे, रडणे बंद करा. ते कोणालाही आवडत नाही. तुमच्या अशा करण्याने तुम्ही स्वतः नकारात्मक आहात हे दिसतं आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील तुम्ही नकारात्मक करता.
सतत तक्रार करणाऱ्या, रडणाऱ्या व्यक्तीजवळ कोणीही थांबत नाही. लोक त्याला कायम दूर करतात. म्हणून आपल्या आयुष्यात जे काही दुःख आहे ते आपल्याला स्वतःला सहन करायचं आहे, ते इतरांना सांगून कमी होत नाही. म्हणून तक्रारी करणं, रडगाणं गाणं बंद करा. नंबर 12, मूर्ख लोकांच्या नादी लागू नका आणि आपला वेळ वाया घालवू नका. आपल्याकडे एक म्हण आहे, शहाण्या माणसाचा नोकर व्हावे पण मूर्खाचा मालक होऊ नये. अगदी तसेच मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्या माणसाचा नोकर म्हणून राहिलेलं कधीही चांगलं. कारण शहाण्या माणसाकडून आपण काही ना काही शिकत असतो, परंतु मूर्खाचा मालक बनून राहिलात तर लोक देखील मूर्खाचा मालक चालला आहे एवढीच ओळख ठेवतील. नंबर 13, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. अति सर्वत्र वर्ज्यते, मग ते कुठल्याही बाबतीत असो. आपलं खाणंपिणं असो, आपली वागणूक असो, आपलं समाजातील वर्तन असो, नेहमी मर्यादित ठेवा. अति केलेल्या गोष्टींची कायम माती होत असते. नंबर 14, कुणावरही लगेच विश्वास ठेवू नका. विश्वासघात होऊ शकतो. कलियुग आहे, इथे कोणीही स्वार्थाशिवाय तुमच्या जवळ येणार नाही. स्वार्थ असेल तरच लोक तुमच्या जवळ येतील, त्यांचं काम काढून घेतील. म्हणून आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक व्यक्ती हा विश्वास ठेवण्यालायक असेलच असं नाही. नंबर 15, विनाकारण स्तुती करणारे, जवळीक साधणाऱ्यांचे सुप्त हेतू ओळखा. ते वेळेत ओळखले नाही तर तुम्ही अडचणीत सापडू शकता. नंबर 17, तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं नीट पारखून घ्या. पारखण्यात चूक झाली तर आयुष्य बर्बाद झालं म्हणून समजा. नंबर 18, स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. रिस्क घेऊन काम करा. रिस्क घेतल्याशिवाय तुम्हाला आयुष्यात कधीच यश मिळणार नाही. नंबर 19, आळस दूर करा. आळसामुळे आपले व्यक्तिमत्व, आपलं कर्तृत्व आणि बुद्धी नेहमी मागे राहते. आळस झटकून कामाला लागलात तर तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकाल, यश मिळवू शकाल. नंबर 20, तुमच्या मनात न्यूनगंड बाळगू नका. स्वतःला कमी लेखणं बंद करा. त्यामुळे स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये वावरू शकत नाही. नंबर 21, व्यसन. व्यसन माणसाची शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक हानी करते आणि ती कधीही भरून न निघणारी असते. त्यामुळे व्यसन करणे टाळा. नंबर 22, सतत चिंता आणि काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. सततची चिंता आणि काळजी करून तुम्ही आजारपण मागे लावून घेता. विशेषतः स्त्रियांमध्ये टेन्शन आणि चिंता यामुळे आजार वाढतात आणि त्यांना बऱ्याचशा गोष्टींचा सामना करावा लागतो.
नंबर 23. नेहमी कुणाच्या तरी धाकात राहणे, सांगकाम्यासारखे कामे करणे सोडून द्या. स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. त्याशिवाय लोक तुमची किंमत करणार नाहीत. नंबर 24. स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो आणि अहंकारामुळे दुर्गती सुरू होते. म्हणून स्वाभिमान बाळगा, पण अहंकार बाळगू नका. नंबर 25. राग. रागात उचललेलं पाऊल हे नेहमी चुकीच्या दिशेने घेऊन जाते. म्हणून नेहमी आपले डोके शांत ठेवा आणि मन स्थिर असू द्या. शांततेत आणि संयमाने निर्णय घ्या, तरच तुम्ही आयुष्यात यशस्वी होऊ शकता. अति रागामुळे माणूस त्याची विचार करण्याची क्षमता गमावतो आणि अशा वेळेस रागामध्ये चुकीचे निर्णय घेतले जाऊ शकतात आणि त्याचा दीर्घकाळापर्यंत आपल्याला नुकसान सहन करावं लागू शकतं. म्हणून संयमाने, स्थिर आणि शांत डोक्याने विचार करा आणि मगच निर्णय घ्या. नंबर 26. आर्थिकरित्या साक्षर बना, नाहीतर कितीही पैसा आला तरी त्याची बचत आणि गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीच राहते. आयुष्यात कितीही पैसा आला तरी त्याचा आर्थिक नियोजन नसेल तर त्याचा काहीही उपयोग होत नाही आणि तुमच्या परिस्थितीत काहीही बदल होत नाही. नंबर 27. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, मोह हे माणसाचे शत्रू आहेत. यापासून स्वतःला कसं वाचवता येईल ते बघा. नंबर 28. पॉर्न व्हिडिओ बघणं बंद करा. सततचे पॉर्न व्हिडिओ पाहण्याने तुमची मानसिकता बिघडू शकते आणि तुमचे वर्तन चुकीचे होऊ शकते. ते तुमच्यासाठी आणि समाजासाठी देखील घातक होते. नंबर 29. विवाहबाह्य संबंध ठेवू नका आणि नको ते आजार ओढवून घेऊ नका आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं सांसारिक आयुष्य उद्ध्वस्त करू नका. नंबर 30. वायफळ खर्च करू नका. नको असलेल्या गोष्टी खरेदी करून पैसा वाया घालवू नका. नंबर 31. वाईट सवयी लागण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपली वाईट संगत. म्हणून आपली संगत नेहमी चांगली ठेवा. आपल्या आजूबाजूला नेहमी चांगले लोक असू द्या. या होत्या त्या वाईट सवयी ज्या आपल्या आयुष्यात असतील तर आपण बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून यापैकी कुठलीही सवय तुमच्या आयुष्यात असेल तर ती आजच बंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.